माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार या जिल्ह्यामध्ये जवळपास पाच लाख तेहतीस हजार अर्ज हे प्राप्त झालेले आहे आणि लाडक्या बहिणींचे पाच लाख नऊ हजार अर्ज हे या ठिकाणी पात्र करण्यात आलेले आहे. या आधारावरच येत्या तेरा तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय हे Jalgaon जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्या कार्यक्रमाला जवळपास चाळीस हजार लोकांची उपस्थिती राहील असा आमचा अंदाज या ठिकाणी आहे. सागर पार्क हे ठिकाण आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. या आधारावर आम्ही आज आढावा बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये विविध जे लाभ आहे याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्राला जाण्याकरता वृद्ध लोकांचा लाभ असेल, अन्नोदय जी योजना आहे त्याच्या बाबतीमधला असेल, अशा ज्या सात योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी महिलांकरता मुलींचं मोफत शिक्षण असेल किंवा जे मुलं बारावी पास आहे, I T I आहे, त्यांना प्रशासकीय कार्यालयामध्ये जे घेण्याकरता सूचना देण्यात आलेल्या आहे, म्हणजे वीस माणसाच्या मागे एक, तर अशांना ऑर्डर देण्यात यावी. अशा करताना आम्ही आज तीन विद्यार्थ्यांना आज त्याची ऑर्डर पण या ठिकाणी देतो आहे. तर अशा सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीमध्ये माननीय आमदार चिमणराव पाटील साहेब, आदरणीय आमदार राजू मामा भोळे हे सुद्धा उपस्थित होते. कलेक्टर महोदयांनी आणि एस पी महोदय किंवा सी ओ सगळे उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या आपल्या डिपार्टमेंटला आपल्या आपल्या प्रमुख अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. आणि आपल्यालासुद्धा विनंती आहे की ही जी योजना या बाब या योजनेच्या मार्फत वेगवेगळे तर्कवितर्क या ठिकाणी लावले जात आहेत, पण मी एक जिल्ह्याचा मंत्री या नात्याने आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला आवाहन करू इच्छितो की येत्या सतरा किंवा सोळा तारखेच्या आत दोन हप्ते या ठिकाणी या ठिकाणी या लाडक्या बहिणीचे टाकले जाणार आहेत. आणि ज्या अफवा आहेत की बजेट नाही आहे, तर पस्तीस हजार कोटीचं बजेट या ठिकाणी या योजनेकरता ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा माध्यमातून मग एम एस सी बी आहे, एस टी आहे, याच्याबद्दल सगळ्या डिपार्टमेंटचे आम्ही या ठिकाणी आढावा घेतलेला आहे.